माझं एक गाणं आहे, तलाठी तलाठी म्हणजे म्हणजे कर्मचारी कर्मचारी शासकीय कर्मचारी तलाठी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया तलाठी तलाठी म्हणजे म्हणजे कर्मचारी कर्मचारी शासकीय कर्मचारी तलाठी एक गाणं. तलाठी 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 सुंदर मनाचे छान छान मनाचे तलाठी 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 म्हणजे म्हणजे कर्मचारी कर्मचारी शासकीय कर्मचारी तलाठी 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 म्हणजे म्हणजे कर्मचारी कर्मचारी शासकीय कर्मचारी तलाठी. महाराष्ट्रातील जमीन महसूल आणि आणि संबंधित नोंदी ठेवण्याची जबाबदारी असलेल्या शासकीय कर्मचारी शासकीय कर्मचारी तलाठी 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 सुंदर मनाचे तलाठी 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 सुंदर मनाचे तलाठी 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 हे गाव पातळीवर काम करतात आणि आणि शासनाचे महत्त्वाचे दुवे म्हणूनही काम करतात. तलाठी तलाठी हे गाव पातळीवर काम करतात आणि आणि शासनाचे महत्त्वाचे दुवे म्हणूनही काम करतात. मदत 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 लोकांची ते खूप खूप मदत करतात. सदैव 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 तत्पर असतात ते लोकांच्या सेवेसाठी. सदैव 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 तत्पर असतात ते लोकांच्या सेवेसाठी. तलाठी तलाठी छान छान तलाठी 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 छान छान तलाठी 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 छान छान तलाठी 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 म्हणजे म्हणजे कर्मचारी कर्मचारी शासकीय कर्मचारी तलाठी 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 म्हणजे म्हणजे कर्मचारी कर्मचारी शासकीय कर्मचारी तलाठी शासकीय कर्मचारी तलाठी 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 हा गाव नमुना नंबर 7/12/8 आणि आणि इतर इतर जमिनीविषयक नोंदी नोंदी अद्ययावत ठेवतो. तलाठी तलाठी हा गाव नमुना नंबर 7/12/8 आणि आणि इतर इतर जमिनीविषयक नोंदी नोंदी अद्ययावत ठेवतो. तलाठी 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 असा असा हा जबरदस्त तलाठी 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 असा हा जबरदस्त तलाठी जबरदस्त तलाठी जबरदस्त तलाठी जबरदस्त तलाठी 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 म्हणजे म्हणजे कर्मचारी कर्मचारी शासकीय कर्मचारी तलाठी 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 म्हणजे म्हणजे कर्मचारी कर्मचारी शासकीय कर्मचारी तलाठी शासकीय कर्मचारी तलाठी. शासनाने निश्चित केलेल्या ठरवलेल्या दराने तलाठी तलाठी जमीन महसूल गोळा करतो आणि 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 शासनाकडे तो जमा करतो जमा करतो जमा करतो जमा करतो जमा करतो. असा असा गुणवान गुणवान तलाठी असा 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 गुणवान गुणवान तलाठी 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 म्हणजे म्हणजे कर्मचारी कर्मचारी शासकीय कर्मचारी तलाठी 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 म्हणजे म्हणजे कर्मचारी कर्मचारी शासकीय कर्मचारी तलाठी शासकीय कर्मचारी तलाठी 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 गाव पातळीवर कामकाजाचे अहवाल वरिष्ठांना सादर करतो. तलाठी तलाठी गाव पातळीवर कामकाजाचे अहवाल वरिष्ठांना सादर करतो. कर्तव्य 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 आपले प्रामाणिकतेने बजावतो, चोख बजावतो. इमानदार इमानदार प्रामाणिक प्रामाणिक सुंदर मनाचा तलाठी इमानदार इमानदार प्रामाणिक प्रामाणिक सुंदर मनाचा तलाठी सुंदर मनाचा तलाठी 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 म्हणजे म्हणजे कर्मचारी कर्मचारी शासकीय कर्मचारी तलाठी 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 म्हणजे म्हणजे कर्मचारी कर्मचारी शासकीय कर्मचारी तलाठी शासकीय कर्मचारी तलाठी शासकीय कर्मचारी तलाठी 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 शासन आणि नागरिकामधील दुवा दुवा म्हणजे तलाठी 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 शासन आणि नागरिकामधील दुवा दुवा म्हणजे तलाठी. शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणारा आणि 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 लोकांच्या समस्या अडचणी शासनाकडे मांडणारा छान छान कर्मचारी म्हणजे म्हणजे तलाठी, म्हणजे म्हणजे तलाठी, म्हणजे म्हणजे तलाठी, म्हणजे म्हणजे तलाठी. तलाठी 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 म्हणजे म्हणजे कर्मचारी कर्मचारी शासकीय कर्मचारी तलाठी. तलाठी तलाठी म्हणजे म्हणजे कर्मचारी कर्मचारी शासकीय कर्मचारी तलाठी, शासकीय कर्मचारी तलाठी. मदत करतो, मदत करतो नैसर्गिक आपत्तीच्या काळात तलाठी तलाठी लोकांना मदत करतो, मदत करतो, मदत करतो. नैसर्गिक आपत्तीच्या काळात तलाठी तलाठी लोकांना मदत करतो. असा असा लोकांच्या हिताचा कल्याणाचा सुंदर कर्मचारी म्हणजे म्हणजे तलाठी तलाठी. असा असा लोकांच्या हिताचा कल्याणाचा सुंदर कर्मचारी म्हणजे म्हणजे तलाठी तलाठी, म्हणजे म्हणजे तलाठी तलाठी, म्हणजे म्हणजे तलाठी तलाठी, म्हणजे म्हणजे तलाठी तलाठी. तलाठी तलाठी म्हणजे म्हणजे कर्मचारी कर्मचारी शासकीय कर्मचारी तलाठी. तलाठी तलाठी म्हणजे म्हणजे कर्मचारी कर्मचारी शासकीय कर्मचारी तलाठी, शासकीय कर्मचारी तलाठी. सुंदर मनाचा सुंदर विचारांचा रत्नकारंजा म्हणजे तलाठी. सुंदर मनाचा सुंदर विचारांचा रत्नकारंजा म्हणजे तलाठी. जनतेची अपार त्या चिंता काळजी, लोकांच्या हिताचा सुखाचा साथी म्हणजे तलाठी तलाठी. लोकांच्या हिताचा सुखाचा साथी म्हणजे तलाठी. तलाठी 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 म्हणजे म्हणजे कर्मचारी कर्मचारी शासकीय कर्मचारी तलाठी. महाराष्ट्रातील जमीन महसूल आणि आणि संबंधित नोंदी ठेवण्याची जबाबदारी असलेला शासकीय कर्मचारी, शासकीय कर्मचारी तलाठी तलाठी सुंदर मनाचा तलाठी, तलाठी तलाठी सुंदर मनाचा तलाठी. तलाठी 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 छान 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 सुंदर सुंदर तलाठी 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 तलाठी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.